पालवे दहावी चोरी.
नाही नाही, काहीतरी करावं लागेल ना.
काय मुक्त घेऊन चोर.
राहू दे ना, दोन मिनिटं थांबा ना फक्त.
तुम्ही आपली गाडी घेत मागे गेले.
मागच्या गाड्या ते तुम्ही घेऊन असे त्या इकडे गावाला. गाड्या कोणाच्या आहेत मग?
नमस्कार, मी आखेगाव सरपंच पती शंकरराव काटे. तर आमच्या गावामध्ये रात्री 2-3च्या सुमारास जवळपास 4 दुकाना आणि एका मंदिरातली दानपेटी अशी चोरांनी फोडून त्यातला ऐवज लंपस केलेला आहे. तरी या आखेगावामध्ये गेल्या 4 महिन्यापासून जबरी हाणमार, दरोडा असे अनेक प्रकार घडलेले आहेत. तरी या चोरीमारी करणाऱ्या जे चोरटे आहेत त्यांच्यावर थोडासा प्रशासनाने जाब ठेवला पाहिजे, त्यांना त्यांचा तपास केला पाहिजे अशी मी गावकऱ्याच्या वतीनं विनंती करतो. आणि आमच्या गावाला रात्रीची एक पेट्रोलियम गाडी 2च्या सुमारास त्यांनी राऊंड मारावं अशी मी प्रशासनाला विनंती करतो. पोलीस बांधवांना माझी विनंती आहे, थोडंसं गावाकडे चोऱ्या माऱ्याचं प्रमाण वाढलेलं आहे, तरी तुम्ही काळजीपूर्वक लक्ष घालून याचा तपास लवकरात लवकर पूर्ण करावा अशी मी विनंती करतो.